श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामींची गुरुवारी या सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा आहेत तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. बघा, या सेवा केल्याने आपले जे काही दुःख आहे, गरिबी आहे, अडचणी आहे ते दूर होतात. आणि अशा काही सेवा आहेत की त्या केल्याने आपली दरिद्रतासुद्धा दूर होते. आपल्याला गुरूंचं पाठबळ मिळण्यासाठी आणि आपला गुरु मजबूत होण्यासाठी आपल्याला गुरुवारच्या अशा काही सेवा करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि आपल्या सगळ्या समस्या दूर होतील. तर बघा, कोणत्या आहेत त्या सेवा, तर चला बघूया. तर बघा, गुरुवार हा गुरूंचा वार आहे, तर अशा काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, पहिली सेवा आहे की दर गुरुवारी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजात हळद आणि गोमूत्र एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि हळदीने आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याचा हळदीने उंबरठा लेपन करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. दुसरं, गुरुवारी मुख्य दरवाजावर बघा कुंकवामध्ये थोडं पाणी टाकून कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर बघा, तिसरा आहे, गुरुवारी सकाळी गाईसाठी एक चपाती काढून ठेवा आणि ती गाईला द्या, कारण गाईचा आशीर्वाद मिळतो, त्यामुळे आपली प्रगती होते. चौथा आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामुळे घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही आणि आपल्याला आयुष्यभर कुठलेही संकट विघ्न आपल्यावर येत नाही. दारामध्ये तुळस ही असावीच. पाचवं, दर गुरुवारी श्री गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचावा. शक्य असेल तर अठरावा अध्यायसुद्धा वाचावा, कारण चौदावा आणि अठरावा अध्याय हे श्री गुरुचरित्रातले हे दोन अध्याय श्री गुरुचरित्रातले हे दोन अध्याय मेरुमणी मानला जातो. त्यामुळे हे दोन्ही अध्याय वाचलं तर हे सुख समृद्धी आपल्या घरात येते. सहावं, गुरुवारी श्री स्वामी चरित्र सारामृतचे एक ते एकवीस अध्याय जे आहेत ते संपूर्ण वाचायचे आहेत. त्यामुळे आपला गुरु मजबूत होतो. आपल्याला गुरु असणं फार महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यात. सातवं, गुरुवारी श्री सुक्तम बोलायचं आहे. त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करू शकता आपल्या कुळदेवीच्या टाकवर किंवा कुळदेवीच्या फोटोवर, किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल कुळदेवीची त्यावरसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आठवं, गुरुवारी स्वामी केंद्रात तुम्ही आरतीला नक्की जा. आरतीला केंद्रामध्ये जर गेलात तर आरतीला नक्की थांबा. नववं, गुरुवारी विष्णूंची पूजा केली जाते. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचत जा. बघा, आपला गुरु चांगला होण्यासाठी आपल्याला विष्णूंची पूजा करायची असते. दहावं, गुरुवारी आपल्या देवघरात स्वामींना काहीतरी पिवळ्या कलरचा तुम्ही नैवेद्य ठेवा. मग तुम्ही केळी ठेवा, तुम्ही काही नैवेद्य ठेवा, एखादी मिठाईसुद्धा ठेवली तरी चालेल. अकरावं, गुरुवारी बघा स्वामींचा नवर्णव मंत्र आहे तो तुम्हाला बोलायचा आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि या स्वामींच्या सेवा आहेत, या तुम्ही नक्की करा दर गुरुवारी. बघा गुरुवारी या सेवा केल्याने आपला गुरु मजबूत होतो आणि आपल्याला आयुष्यात कशाची म्हणजे कुठल्याही प्रकारचे संकट येत नाही, अडचणी येत नाही आणि आपल्याला कशाची कमी राहत नाही की आपल्या आपल्याला ज्या काय मागण्याच्या ज्या गोष्टी आहेत देवांकडे त्या आपल्याला मागायची पण सुद्धा वेळ येत नाही. स्वामी आपल्याला भरभरून देतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.